मित्रांनो, असे अनंत अंबानी जे कत्तलीसाठी जाणाऱ्या कोंबड्यांचा जीव वाचवू शकतात, पण हेच अनंत अंबानी जेव्हा तेलंगणामध्ये गाचीबावलीच्या जंगलातून रातोरात हजारो वन्य प्राणी बेघर होतात तेव्हा काहीच बोलत नाही. असे अनंत अंबानी ज्यांनी वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी जामनगरमध्ये वंतारा नावाचं अभयारण्य खोललं, पण हेच अनंत अंबानी जेव्हा हैदराबादमध्ये 400 एकरवरती पसरलेल्या भूखंडावरचं जे जंगल होतं ते जंगल जेव्हा उद्ध्वस्त करण्यासाठी मोठमोठ्या जेसीबी येतात तेव्हा काहीच बोलत नाहीत. मित्रांनो, मेन व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन पटकन दाबून घ्या, कारण जितकं तुम्ही सबस्क्राईब कराल तितकाच मोठा हा चॅनल होईल आणि जितका मोठा हा चॅनल होईल तितक्याच चांगल्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवू शकतो. तर ते बटन पटकन दाबून घ्या आणि मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता अनंत अंबानीची फॅमिली, अंबानी फॅमिली ह्या देशातील असा कदाचित कोणता व्यक्ती असेल ज्याला अंबानी फॅमिली माहीत नसेल. देशातील किंवा जगातील श्रीमंत परिवारापैकी एक फॅमिली म्हणजे अंबानी फॅमिली. त्यांची श्रीमंती असो किंवा मुंबईतील त्यांचा अलिशान अँटिलिया नावाचा बंगला असो, एवढेच नव्हे तर त्यांचं वन्य प्राण्यांबद्दल जे प्रेम आहे त्याच्याबद्दल सुद्धा ही फॅमिली चांगलीच प्रसिद्ध आहे. आता ह्या फॅमिलीचं वन्य प्राण्यांवरती किती प्रेम आहे याची जाणीव जर तुम्हाला नसेल तर सांगतो की वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी अंबानी कुटुंबाने गुजरातच्या जामनगरमध्ये एक वनतारा नावाचं अभयारण्य खोललं आहे, जिथे नुकताच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिजिट सुद्धा केलं होतं. याच्यावरनं तुम्हाला समजलं असेल की अंबानी फॅमिली आणि वन्य प्राणी यांच्यामध्ये किती चांगला प्रेम संबंध आहे. अजून पण तुम्हाला अंबानी फॅमिलीचे वन्य प्राण्यांवरती असणारं प्रेम याची भावना तुम्हाला समजली नसेल तर अजून सांगतो. अनंत अंबानी रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरपर्सन यांचा 10 एप्रिलला बर्थडे असतो. तर 10 एप्रिलच्या अगोदर त्यांनी गुजरातच्या जामनगरपासून द्वारकाधीशपर्यंत एक पदयात्रा चालू केली आहे. जवळपास 130 किलोमीटर अंतराची ही यात्रा. अनंत अंबानी यांचं टार्गेट आहे की बर्थडेच्या 2 दिवस अगोदर 8 एप्रिलला त्या ठिकाणी पोचायचं आणि त्यासाठी ते रोज 20 किलोमीटर पायी चालतात. अशीच ही यात्रा चालू असताना रस्त्यावरून एक कोंबड्यांनी भरलेला टेम्पो त्यांना दिसतो, जो की कत्तलीसाठी, ऑब्व्हियसली कत्तलीसाठी जात असतो. अनंत अंबानी त्या टेम्पोला अडवतात. तो पूर्ण टेम्पो ते विकत घेतात आणि टेम्पोमध्ये जेवढ्या कोंबड्या असतात सर्वांना ते वनतारामध्ये पाठवतात आणि तिकडे त्यांचं पालनपोषण करणार असं सुद्धा सांगतात.
ठीक आहे, तुम्हाला आता समजलं असेल की अंबानी फॅमिली आणि वन्य प्राणी किंवा कोणताही प्राणी असो, त्यांच्यावरती त्यांचं किती प्रेम आहे. मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की ही व्हिडिओ बनवण्याच्या मागचं उद्देश काय, मी ही व्हिडिओ का बनवतोय? तर मला हे म्हणायचं आहे की आता मला वाटायला लागलंय की अंबानी फॅमिली यांचं वन्य प्राण्यांवरती जे प्रेम आहे ते नकली प्रेम आहे. ते फक्त फेमसाठी हे प्रेम दाखवतात, सर्व प्रसिद्धीसाठी करतात, असं मला आत्तापासून मागच्या 2 दिवसांपासून वाटायला लागलंय. त्याचं कारण तुम्हाला सांगतोच. तुम्हाला माहिती आहे, तेलंगणाच्या हैदराबादमध्ये एक 450 एकरवरती पसरलेलं एक गाचीबावलीचं एक घनदाट जंगल आहे. या जंगलाला हैदराबादचं फुफ्फुस, हैदराबादचं फुफ्फुस असं ओळखलं जातं. या जंगलामध्ये माहितीनुसार 400 पेक्षा जास्त वेगवेगळ्या जातीचे वन्य प्राणी राहतात. आता हे जे जंगल आहे हे हैदराबाद विद्यापीठाच्या आजूबाजूला पसरलेलं जंगल आहे. तर आता तेलंगणा सरकारने या एरियामध्ये एक नवीन कॅम्पस, वेगवेगळे IT campus उभे करण्यासाठी नवीन नवीन रस्ते, इंडस्ट्रीज किंवा जे बेरोजगार लोक आहेत त्यांना एक रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी इथे एक IT campus खोलण्याचा त्यांचा एक प्लॅन आहे. त्यासाठी त्यांना जागेची कमी पडते आणि म्हणूनच तेलंगणा सरकारने हे जे गाचीबावलीचं जंगल आहे याला साफ करण्याचा निर्णय घेतला आहे. साफ म्हणजे पूर्ण वृक्षतोड, जंगल गायब. आता हा निर्णय त्यांनी घेतला तो पण अशा वेळी जेव्हा हैदराबाद विद्यापीठाला सलग 2 ते 3 दिवस सुट्ट्या, विद्यार्थी सर्व आपापल्या घरी गेलेत, विद्यापीठामध्ये कोणच नसताना रातोरात तेलंगणा सरकारने हा निर्णय घेतला. आणि मग काय, हजारो JCB, वृक्षतोडीसाठी कटर जे असतात ते कटर जंगलामध्ये घुसले आणि वृक्षतोड करण्यास सुरुवात झाली. आणि समोर आलं ते एक भयावह चित्र. काही व्हिडिओ समोर आल्यात, त्या व्हिडिओमध्ये त्या जंगलातून मोर बाहेर येत आहेत, रडतायत, जगाला आव्हान करतायत की आम्ही तर बर्बाद होतोय, पण तुम्ही सुद्धा तुम्ही तुमच्या पायावरती एक कुऱ्हाडी मारून घेताय हे जंगल उद्ध्वस्त करून. ते मोरांचे रडताना आवाज काढतानाची ती व्हिडिओ बघितली. त्यासोबत अनेक हरणं वगैरे पळतायत, काही हरणांचे जीव सुद्धा गेलेत, अनेक वन्य प्राणी विस्थापित झाले आहेत, त्यांचं घर उद्ध्वस्त होत आहे आणि ते जंगलातून मानवी वस्तीकडे आता त्यांचं स्थलांतर होत आहे. हे फोटोज, व्हिडिओज तुम्ही बघितले असालच. आणि हे व्हिडिओ फोटो बघून झाल्यानंतरच मला हा प्रश्न पडला की देशातील सर्वात श्रीमंत फॅमिली, श्रीमंत कुटुंब अंबानी कुटुंब यांनी वन्य प्राण्यांसाठी वनतारा बनवला, मग ह्या अंबानी कुटुंबाला हैदराबादमध्ये जे काही चाललंय ते दिसत नाहीये का? किंवा दिसलं नसेल तर त्यांना त्यांच्या कानावरती कोणती बातमी पडली नसेल का?
का आता ह्यांचं वन्य प्राण्यांबद्दल असणारं प्रेम हैदराबादच्या वन्य प्राण्यांवरती उतू येत नाहीये? का त्यांचं प्रेम त्यांना इथं व्यक्त करता येत नाहीये? कारण जेवढे प्राणी गुजरातच्या वनतारामध्ये आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे वन्य प्राणी आता गाचीबावलीच्या जंगलातून स्थलांतरित करतायत. काहींचा जीव चाललाय तर काही आता मरणाच्या वाटेवरती आहेत. हे प्राणी, या प्राण्यांना जेव्हा गरज होती अशा व्यक्तींची की जे त्यांना सपोर्ट करू शकतात, अशा वेळी का बरं अंबानी फॅमिली किंवा अनंत अंबानी यांना हे प्राणी दिसले नाही? का तुमचं प्रेम एक ठराविक काळापुरतेच असतं? तुमचं प्रेम ज्या राज्यामध्ये बीजेपीचं सरकार नाही तेव्हा तुमचं प्रेम संपतं असं आहे का? हा प्रश्न मला अंबानी फॅमिली यांना विचारायचा आहे. यासोबतच तेलंगणा सरकारने हा जो निर्णय घेतलाय, मला मान्य आहे की बेरोजगारांना तुम्हाला रोजगार द्यायचा आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही IT campus उभे करण्यासाठी, रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ही जी वनसंपत्ती आहे, जी या निसर्गाने आपल्याला दिले, ही वनसंपत्ती तुम्ही नष्ट करताय. तुम्हाला लाज वाटत नाही? कारण आत्ताच उष्णता एवढी वाढली आहे, बाहेर गेलं तर सहन होत नाहीये, छत्री घेऊन निघावं लागतं. कधी कुठे पाऊस पडतोय तर कधी कुठे ऊन पडतंय. का तर ह्या माणसांनी ह्या समृद्धीची जी वाट लावली, या निसर्गाची जी वाट लावली, त्याच्यामुळेच हे दिवस आपल्याला बघायला लागतायत. तर तुम्हाला काय अजून दिवस खराब करायचे आहेत का? अजून या समृद्ध पृथ्वीची, या समृद्ध निसर्गाची तुम्हाला वाट लावायची आहे का? असं करू नका. आणि असं कराल तर याद राखा, तुम्हीच तुमच्या पायावरती कुऱ्हाडी मारून घेताय आणि यांचा परिणाम तुम्हाला येत्या 50 ते 100 वर्षामध्ये नक्कीच दिसेल. हे झालंच, पण याच्यानंतर मला अंबानी फॅमिलींना सुद्धा हे आव्हान करायचं आहे की कृपा करून तुमचं जे वन्य प्राण्यांबद्दल जे प्रेम आहे ते प्रेम तुम्ही तेलंगणामध्ये दाखवा. ते प्राणी जे विस्थापित झालेत त्यांच्यासाठी पावलं उचला, त्यांचा जीव वाचवा, हीच नम्र विनंती माझी तुमच्याकडे आहे. मित्रांनो, जास्त बोलणार नाही. या सर्व मुद्द्यावरती तुम्हाला काय वाटतंय? अनंत अंबानी किंवा अंबानी कुटुंब एक ठराविक अशा वेळीच त्यांचं प्रेम दाखवतं, फक्त प्रसिद्धीसाठीच ते अशा नवीन नवीन व्हिडिओज किंवा नवीन नवीन गोष्टी माध्यमांसमोर दाखवतं. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? अंबानी फॅमिली तेलंगणामध्ये जे काही चाललंय त्याच्यावरती बोलत का नाही आहे? तुमचं वैयक्तिक मत मला खाली कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आतापर्यंत जर व्हिडिओला सबस्क्राईब किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते पटकन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जितकं तुम्ही सबस्क्राईब कराल तितका माझा विश्वास वाढेल आणि तितक्या चांगल्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवू शकतो. त्यामुळे व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.